नमस्कार मित्रांनो मित्रांनो राज्य सरकारच्या वतीने पुन्हा एकदा तीन मोठे आणि आतापर्यंतचे सर्वात मोठे निर्णय हे राज्यातील शेतकऱ्यांसाठी घेण्यात आले आहेत. मित्रांनो, तुम्हाला अग्रिम pikvima मिळाला नसेल किंवा पीक नुकसान भरपाई मिळाली नसेल किंवा pikvima भरला आहे परंतु त्याची मदत मिळाली नसेल तर हे तीन महत्त्वाचे आणि मोठे निर्णय आवश्यक पहा. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल आवश्यक सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, पहिला निर्णय, इतक्या वर्षाच्या सततच्या पावसाळ्यामुळे होणाऱ्या नुकसानीची केवळ चर्चाच व्हायची, परंतु मदतीसाठी कुठलीच तरतूद किंवा योजना नव्हती. केंद्राचा चोवीस तास पासष्ट मिलीमीटर पावसाचा निकष होता, तर तो आम्ही बदलला आणि विशेष बाब म्हणून सततच्या पावसाळ्यामुळे होणाऱ्या नुकसानीकरिता सुरुवातीला सातशे पंचावन्न कोटी एकोणसत्तर लाख आणि त्यानंतर एक लाख पाचशे कोटी रुपये मंजूर केले आहेत. अशा रीतीने सुमारे छत्तीस लाख शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे पंचावन्न कोटी एकोणसत्तर लाख इतका निधी मंजूर करण्यात आला आहे, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषित केले आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, दुसरा महत्त्वाचा निर्णय पहा. अवकाळीमुळे शेतकऱ्यांचे संपूर्ण ट्रॅक्टर डॅमेज होत आहे, त्याला पुन्हा उभे करण्यासाठी मदत करण्यात येत आहे. तसेच मित्रांनो, शेडनेट व हरितगृहाच्या लोखंडी सांगड्यांच्या पुनर्बांधणीसाठी दोनशे बत्तीस कोटीचे खर्च मंजूर करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. तसेच मित्रांनो, त्यावरील व्याजावर पन्नास टक्के सवलत देण्यासाठी अनुदान देण्याचाही विचार करत आहोत आणि यासाठी शेहेचाळीस कोटी रुपये इतका खर्च अपेक्षित असून त्याच्या मंजुरीसाठी नाबार्डच्या मान्यतेने राज्यातील सहकारी बँकांना कर्ज उपलब्ध करून देण्याचे निर्देश देण्यात येत आहेत. तेव्हा हा निर्णय देखील राज्यातील पहिल्यांदाच होत आहे, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटले आहे. तसेच मित्रांनो, तिसरा आणि महत्त्वाचा मोठा निर्णय पहा. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्याकरिता आम्ही एन डी आर एफच्या दराच्या दुप्पट दराने शेतकऱ्यांना मदत देण्याचा निर्णय घेतला. दोन हेक्टरची मर्यादा ही तीन हेक्टर केली. तसेच जिरायतीसाठी तेरा हजार सहाशे रुपये तर बागायतीसाठी सत्तावीस हजार रुपये व बहुवार्षिक पिकांसाठी छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टर या दराने ही नुकसान भरपाई दिली जाणार आहे. तसेच मित्रांनो, इथे पहा, आता काही प्रमाणात वाढ झाली असेल तरी त्यापेक्षा अधिक दराने आपण नुकसान भरपाई देणार आहोत. गेल्या वेळेस शेतकरी बांधवांना जितकी नुकसान भरपाई मिळाली किंबहुना त्यापेक्षा अधिक मिळेल हे मी या ठिकाणी ठामपणे सांगतो, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या ठिकाणी घोषित केले आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी घोषित केलेले तीन मोठे निर्णय आहेत. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. धन्यवाद.